नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रबुद्ध साठे, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान प्रमुख व भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. मी आज आनंदाची बातमी आपल्याला देतो आहे की परवाच रविवारी पंढरपूर तालुक्यातील पळशी या गावामध्ये मातंग, होलार इत्यादी एकावन्न लोकांनी इत्यादी एकावन्न बहुजन बांधवांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्या ठिकाणी राहत असणारे माझे मित्र राजू वाघमारे गुरुजी, वाघमारे सर, राजू वाघमारे सर यांनी यांच्या पुढाकारातून, यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी तिथं जे केलेलं प्रबोधन त्याचं फळ म्हणून एक्कावन्न मातंग, होलार इत्यादी बांधवासहित एक्कावन्न बांध लोक समाज बांधवांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ते माझ्या शुभहस्ते झाला कार्यक्रम. आणि मला चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत असताना मला आणखी मानसिक बेळ बळ बळ मिळालं. आणि निश्चितपणे महाराष्ट्र नाही, महादेश नाही, तेवढी माकी सारा भारत बौद्धमय करू एवढी माझी अवकात नाही, परंतु निश्चितपणे मला आयुष्यातील आणखी दहा वर्ष जर लाभलं तर सारा महाराष्ट्र मी बौद्धमय केल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास आणि आशावाद या व्यक्त करतोय. आणि म्हणून मातंग बांधवांनो, आता मोठ्या प्रमाणात मातंग समाज बौद्ध धर्माकडे निघालेला आहे. म्हणून बहुजन समाज बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी, आपल्या बुद्धाच्या घरी. धर्मांतरण मुळीच नाही, कारण इथला मातंग सहित बहुजन समाज पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे. त्याने आपला हजार वर्षानंतर तो बौद्ध म्हणून बौद्ध धर्माचा स्वीकार करून तो स्वघोरी परत घर वापशी करतोय. म्हणून माझ्या अभियानाचंच नाव आहे चला आपल्या, इथं आपला शब्द महत्वाचा, आपल्या बुद्धाच्या घरी. कारण बौद्ध होणं म्हणजे माणूस म्हणून स्वतःला विकसित करणं म्हणजे बौद्ध होणं. बौद्ध होणं म्हणजे जाती व्यवस्था नाकारणं, हिंदू धर्म व्यवस्था नाकारणं. बौद्ध होणं म्हणजे मानवतावादी जीवन जगणं. बौद्ध धर्मानुसार त्रिशरण, पंचशील, अष्टशील आणि पारमिता, बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाने स्वतःमध्ये परिवर्तन करणं, स्वतःमध्ये बदल करणं आणि समाजामध्ये तशा प्रकारचा बदल करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करणं ही हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती होय. धर्मांतर म्हटलं का आपण काही धर्मांतर नाहीच, ही घरवापशी आहे. कारण हिंदू हा धर्मच नाही, ही गुलामी आहे. ब्राह्मणानं आम्हाला शिबीचा, मोगलाने दिलेली शिबी आमचा धर्म बनवला आणि त्या शिवीला, त्या शिबीचा अभिमान इथल्या मातंगाला, इथल्या मराठ्यांना, इथल्या माळ्याला, इथल्या ओबीसीला, इथल्या धनगरांना वाटतोय.
ही अंधश्रद्धा, ही गुलामी सोडून बौद्ध धर्माचा स्वीकार करून आपण घर वापसी करावी. खरं तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यावेळेचे पूर्वाश्रमीचे महार बांधव आज आमचे बौद्ध झाले. झाल्यानंतर आम्हाला आज बौद्ध समाजाकडे बघताना महार बुद्ध धम्म महाराचा झाला आणि मग महाराने स्वीकारलेले महार बौद्ध धर्म स्वीकारून बौद्ध झाले, प्रबुद्ध झाले. पण त्यांच्याकडे पाहण्याची मानसिकता ही मातंगाची, चर्मकाराची, माळी, धनगर, आदिवासी, ओबीसी, मराठा इत्यादी बहुजन समाज हा बौद्ध समाजाकडं पारंपरिक आणि जातीग्रस्त आणि नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतो. बौद्ध धर्म स्वीकारला म्हणजे महाराच्या वळचणीला जाणं. कित्येक मांगाचे का परवाच एक मांगाचा कार्यकर्ता मला पोस्ट टाकले, बौद्ध धर्म स्वीकारला तर रोटी बेटी बेटी व्यवहार होणार का, आणि तुम्ही कुणाच्या तर महारांच्या वळचणीला बांध टाकण्याकरता हा आहे का? नाहीच. हे कुणाच्या वळचणीला बांधण्याकरता नाही, कुणाच्या दावणीला बांधण्याकरता नाही, कुणावर उपकार करण्यासाठी सुद्धा नाही, कुणाला आनंद वाटावा म्हणून सुद्धा नाही. किंवा मी सांगतो स्पष्ट की प्रबुद्ध सांग साठे सांगतात म्हणून बौद्ध होऊ नका. अरे भगवान बुद्धाने सांगितलं, मी सांगतोय म्हणून खरं मानू नका. तुमच्या मनाला आणि बुद्धीला पटत असेल आणि तुमच्यातल्या तुमचं सुख जीवन जर सुखी होत असेल त्याचा अनुभव घ्या. अनुभवातून तुम्ही सुख सुखी होत असेल तर निश्चितपणे बौद्ध धर्म स्वीकारा, अशा प्रकारचा. आणि म्हणून पूर्वाश्रमीचे महार प्रबुद्ध झाले हो, त्यांच्याकडे जातीच्या नजरेनं पाहण्याकरता तो महाराचा धर्म आहे असं म्हणण्याकरता बौद्ध महार प्रबुद्ध झाले. आता मांगानी प्रबुद्ध व्हावं, आता चर्मकार बांधवांनी प्रबुद्ध व्हावं, आता धनगर बांधवांनी प्रबुद्ध व्हावं, मराठा बांधवानं प्रबुद्ध व्हावं, माळी बांधवानं प्रबुद्ध व्हावं, बहुजन समाजानं प्रबुद्ध होणं, शेतकऱ्यांनी प्रबुद्ध होणं आणि इथल्या महिलांनी प्रबुद्ध होणं गरजेचं आहे, इथल्या ओबीसीनी प्रबुद्ध होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण जातीच्या जात का अभिमान बाळगणारी गोष्ट नाही. अरे जातीचा गर्व कसला बाळगणार? जात आणि जात अस्मिता ही आत्मघात आहे आणि जाती अंताचा विचार करणं ही माणसाची प्रतिष्ठा आहे. म्हणून माणसाच्या प्रतिष्ठेसाठी बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही. बौद्ध म्हणून, हिंदू म्हणून तुम्ही कधी इथला बहुजन समाज कधीच राजकर्ती जमात बनणार नाही. हिंदू म्हणून इथला बहुजन समाज कधीच शासनकर्ती जमात बनला नाही. कारण हिंदू धर्म म्हटलं का जाती आल्या आणि एक जात दुसऱ्या जातीबरोबर कधीच बंधुभावाच्या प्रेम भावनेनं पाहत नाही. जोपर्यंत जाती व्यवस्था आहे, जातीमध्ये बहुजन समाज जोपर्यंत विभागलेला आहे तोपर्यंत तो शासनकर्ती जमात बनणार नाही. आणि तुमच्याच बळावरती मुठभर ब्राह्मणवादी तुमच्या मताची लूट करून सत्ता भोगणार, सत्तेच्या माध्यमातून तुम्हाला गुलाम करणार, ब्राह्मणवाद्यांचं वर्चस्व अबाध ठेवणारा, या वर्चस्वातून बाहेर पडण्यासाठी बौद्ध म्हणूनच बहुजन समाज हा राजकर्ती जमात बनू शकतो. बौद्ध म्हणूनच बहुजन समाज ही शासनकर्ती जमात बन बनली पाहिजे. आणि म्हणून यासाठी बाबा बौद्ध होणं, बौद्ध धर्म हा केवळ धार्मिकतेचा विषय नाही, तर बौद्ध धर्म हा दुःख मुक्तीचा मार्ग आहे.
सदाचाराचा मार्ग स्वीकारणं म्हणजे बुद्ध होणं आहे. जेव्हा माणसाच्या आयुष्यातलं कर्तव्य उद्दिष्ट काय? आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करणं, आपल्या समाजाचं प्रबोधन करणं, आपल्या राष्ट्राचं कार्य करणं हे कर्तव्य आहे. हे कर्तव्य हे उद्दिष्ट नाही. तर सदाचार सदाचारानं जीवन जगणं हे माणसाच्या जीवनाचं खरं उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टासाठीच बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा आहे. म्हणून मी आपल्या चला आपल्या बुद्धाच्या घरी हे संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशमध्ये अभियान चालवत आहे. माझी या चॅनेलच्या आपल्या माझ्या स्वतःच्या प्रबुद्ध साठे या चॅनेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजाला, मातंग बांधवांना मी आव्हान करतोय की ज्यांना कोणा ऐच्छिक सक्ती नाही, की प्रलोभन आणि आमिष दाखवून बौद्ध होता येत नाही. विचार बौद्ध माणूस ओळखायचा कसा, बौद्ध माणूस ओळखायचा कसा? त्यावेळेला आपण सम्राट अशोक हर्षवर्धनच्या काळामध्ये त्यावेळेला हजारो वर्षापूर्वी त्यावेळेला बौद्ध म्हणून घेणारे, बौद्ध म्हणून घेणं हे प्रतिष्ठेचं लक्षण होतं. बौद्ध समाजाला, बौद्ध लोकांना सन्मानाने, इज्जतीने लोक पाहत होते आणि जे बौद्ध नव्हते तेही स्वतःला बौद्ध म्हणून घेत होते. परंतु ब्राह्मणशाहीनं, ब्राह्मणवाद्यांनी प्रतिक्रांती केली आणि इथल्या बौद्ध सम्राट आता बौद्ध राजांचा कपटानं घात केला आणि जो जो बौद्ध आहे त्यांच्या कतली केल्या, बौद्ध भिक्खूंच्या कतली केल्या आणि आपला वैदिक धर्म इथल्या बहुजन समाज बौद्ध समाजावर लादला गेला, त्याला गुलाम केलं. आणि त्यानं जर बौद्ध म्हणून जो कोण बौद्ध धर्माचा आचरण म्हणजे इतर धर्माचा हो पोशाखावर ओळखता येतो. शीख, ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू हिंदू आता का जातीचा कसा थोडा ओळखता अवघड आहे, परंतु धर्म म्हणलं धर्म का काही धर्म धर्म पोशाखावरून माणूस अमक्या धर्माचा ओळखता येतो. पण बौद्ध धर्म कसा ओळखायचा? तर तो बौद्ध धर्म माणुसकीच्या पंचशिलाचा, अष्टांगी मार्गाच्या माणुसकीच्या तत्वज्ञानानं नीतिमत्तेनं वागणारा, आचरण करणारा माणूस हा बौद्ध बौद्ध तशा प्रकारची ओळख होती. आणि तशा प्रकारचा जर बौद्ध असेल तर त्याची मुंडकी छाटली जात होती, त्याची कतली करत होती. आणि मग भीतीपोटी लोकांनी स्वतःला जे बौद्ध होते बौद्ध म्हणणं सोडून दिलं आणि ब्राह्मणांनी लादल्याला ब्राह्मणी धर्म, वैदिक अधर्म याचं पालन करू लागला आणि त्याला हजार वर्षाचा काळ वाटला गेला. आणि ते हजार वर्षाच्या काळामध्ये आपण बौद्ध आहेत, इथला मातंग हित समाज, इथला मराठा त्यावेळी काय नव्हते, बहुजन समाज विसरून विसरून गेला आणि स्वतःला हिंदू म्हणून घेऊ लागला. हिंदू म्हणून मोगलांनी दिलेली शिवी आपण ही धर्म समजतोय, त्या हिंद त्या शिवीचा आम्ही गर्व बाळगतोय. आणि म्हणून आपण जो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा मराठा स्वतःला हिंदू म्हणून अभिमानानं बाळग सांगतोय, धनगर बांधव मी गर्व से को हम ओबीसी बांधव मी हिंदू म्हणून मोठ्या अभिमानानं सांगतोय, माळी बांधव सांगतोय, आदिवासी बांधव सांगतोय, शेतकरी बांधव सांगतोय, भटका समाज सांगतोय, मातंग समाज सांगतोय, चर्मकार बांधव सांगतोय की तुम्हाला हिंदू धर्मात बाबा आज सुद्धा माणूस म्हणून जगण्यास तुम्ही लायक नाही धर्मानुसार.
तरी सुद्धा तुम्ही हिंदू धर्म असल्याचा अभिमान बाळगताय, हा मूर्खपणा आहे. म्हणून आज तुम्ही जी विसरलाय ओळख, जे जे हिंदू म्हणून घेणारा जो समाज आहे तो पूर्वाश्रमीची बौद्ध होता ही ओळख विसरलेली आहे. म्हणून बौद्ध धम्म हे तुमची खरं ओळख आहे, तुमचं खरं अस्तित्व आहे. बौद्ध भारत ही भारताची खरी ओळख आहे. आणि याच्यासाठीच पूर्ण बहुजन बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी. बौद्ध धम्म स्वीकारल्याशिवाय तुम्हाला माणुसकीची प्रतिष्ठा मिळणार नाही. संविधान आणि लोकशाही यशस्वी करायचं असेल तर भारत पुन्हा प्रबुद्ध भारत, भारत पुन्हा बौद्ध भारत झाला पाहिजे. म्हणून माझ्या मातंग बांधवानो, म्हणून माझ्या चर्मकार बांधवानो, म्हणून ओबीसी बांधवानो, म्हणून मराठा बांधवानो, म्हणून आदिवासी बांधवानो, तुमच्या लेकराचं भवितव्य जर उजळण निघायचं असेल, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीच्या अंधारातून तुम्हाला बाहेर पडत असेल तर चला चला आपल्या बुद्धाच्या घरी.
आणि महेश यांना देव मानणार नाही
आणि महेश यांना देव मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी राम व कृष्ण
मी राम आणि कृष्ण
यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
यांना देव मानणार नाही त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती इत्यादी
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही
हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतले
देवाने अवतार घेतले
यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे.
हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे
हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
मी पिंडदान करणार नाही.
मी पिंडदान करणार नाही.
बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत
बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत
असे कोणतेच आचार
असे कोणतेच आचरण कर्म मी करणार नाही.
कर्म मी करणार नाही. कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
सर्व मनुष्य मनुष्य मात्र
सर्व मनुष्य मात्र
समान आहेत असे मी मानतो.
समान आहेत असे मी मानतो.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या
अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या दहा पारमिता पाळेन.
दहा पारमिता पाळेन. मी सर्व प्राणी मात्रावर दया करेन.
मी सर्व प्राणी मात्रावर दया करेन.
त्यांचे लालन पालन करेन.
त्यांचे लालन पालन करेन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी प्रज्ञाशील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून माझे जीवन चालवीन. माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो
हिंदू धर्माचा त्याग करते.
व बुद्धाच्या धर्माचा स्वीकार करतो. बुद्ध धर्म हा सदधर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इथपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. धन्यवाद. सर्व.